आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे All India Muslim Personal Law बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुका केवळ राज्याच्या भवितव्यावरच नव्हे तर संपूर्ण देशाच्या भवितव्यावर परिणाम करणार आहेत. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला 269 जागांवर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं नोमानी म्हणाले. महाविकास आघाडीशिवाय इतर पक्षांच्या लोकांनाही पाठिंबा देण्याचा निर्णय नोमानी यांनी घेतलेला आहे. एक महत्त्वाची घडामोड मानता येईल. नोमानी यांनी मध्यंतरी जरांगे यांच्यासोबत एकत्रित पत्रकार परिषद घेतली होती. दोघांच्या बैठकाही झाल्या होत्या आणि मुस्लिम, दलित आणि मराठा समीकरण साधण्याचा प्रयत्न या दोघांकडनं झाला होता. मात्र पुढे जरांगेंनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आणि नोमानी यांनी आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
कैंडिडेट्स के नुमाइंदों की तायीद हम कर रहे हैं और 40 अदर कम्युनिटीज़ के लोग हैं, लिंगायत हैं और बहुत से जैनी हैं, अलग अलग कम्युनिटीज़ के जो लोग हैं उनकी तादाद 40 है और 53 SC ST समाज के कैंडिडेट्स की तायीद का फैसला किया गया है, सपोर्ट का फैसला किया गया है और 23 मुस्लिम कैंडिडेट्स के सपोर्ट का फैसला किया गया है. हम इन तमाम कैंडिडेट्स की कामयाबी की दिल से तमन्ना करते हैं और उम्मीद करते हैं कि आने वाले दिनों में ये भाई और बहन मुल्क की हर पहलू से तरक्की, ऑल राउंड डेवलपमेंट, सालिमियत और संविधान की हिफाजत के लिए भरपूर तरीके से काम करेंगे.
आणि याच संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्याबरोबर मोहसिन शेख आहेत, आमचे प्रतिनिधी. मोहसिन, हा जो निर्णय सज्जाद नोमानी यांनी जाहीर केलेला आहे, खरं तर याआधी जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीला पोषक ठरेल किंवा पूरक ठरेल अशा स्वरूपाची भूमिका घेतली. अचानक माघार घेतल्यामुळे महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल अशा स्वरूपाची मांडणी केली जात असतानाच नोमानी यांचा हा पाठिंबा आलाय. हा सुद्धा महाविकास आघाडीला थेट पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. काय नेमक्या घडामोडी घडल्यात?
विनोद सर, हा पाठिंबा अत्यंत महत्वाचा समजला जातोय. आताच्या राजकारणातील ही मोठी घडामोड म्हणता येईल, कारण काही दिवसांपूर्वी सज्जाद नोमानी आणि जरांगे यांच्या भेटी झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी अंतरवाली सराटीतील एक महत्वाची बैठक घेऊन उमेदवार जाहीर करणार, MMG फॅक्टरचा उल्लेख केला होता. मात्र ऐन वेळेला जरांगे यांनी जो आहे तर माघार घेतली. त्यानंतर सज्जाद नोमानी यांची भूमिका काय असतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं आणि आता त्यांनी महाविकास आघाडीला थेट पाठिंबा जाहीर केलेला आहे. सोबतच MIMच्या काही उमेदवारांना देखील त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि यात त्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या गोष्टींचा खुलासा केला आहे. यात त्यांनी एक महत्वाच्या गोष्टी म्हणजे 170 कॅन्डिडेट जे आहेत, जे मराठा आणि ओबीसी समाजाचे आहेत, त्यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. सोबतच 40 असे कॅन्डिडेट आहेत जे वेगवेगळ्या समाजातून येतात आणि 53 SC ST आणि 23 मुस्लिम उमेदवार आहेत ज्यांना नोमानी यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आता सज्जाद नोमानी हे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे प्रवक्ते आहेत, त्यामुळे मुस्लिम समाजात त्यांचा दबदबा समजला जातो, त्यांच्या शब्दाला मान असल्याचं समजलं जातं. त्यामुळे त्यांनी ही घेतलेली भूमिका अत्यंत महत्वाची समजली जाते. याचा मोठा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. विशेष म्हणजे त्यांनी जो उमेदवार संघ आहे तो म्हणजे औरंगाबाद पूर्व जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी गफ्फार कादरी यांना पाठिंबा दिला आहे, जे इम्तियाज जलील यांच्या विरोधात उभा आहे. त्यामुळे इम्तियाज जलील यांच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटा समजली जाते, कारण मुस्लिम मतांवर इम्तियाज जलील यांचं भवितव्य अवलंबून असल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे काही ठिकाणी MIMच्या उमेदवारांना नोमानी यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत आता जी घडामोड घडते ती अत्यंत महत्वाची समजली जाते. आता यावर भाजपची काय प्रतिक्रिया येणार हे महत्वाचं असणार आहे. मात्र नोमानी यांच्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीला मोठा दिलासा मिळाला आहे असं म्हणता येईल, कारण नोमानी हे पर्सनल लॉ बोर्डचे प्रवक्ते आहे आणि त्यांचं हे पाठिंबा म्हणजे मुस्लिम मतांचा काही प्रमाणात जे आहे तर महाविकास आघाडीला पाठिंबा असं चर्चा देखील सुरू झालेली आहे.
ध्रुवीकरण.
त्यामुळे आता यावर राजकीय प्रतिक्रिया काय उमटतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद मोहसिन दिलेल्या या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की नोमानी यांनी महाविकास आघाडीला थेट पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचा चांगला परिणाम महाविकास आघाडीच्या मतांवर होईल अशा स्वरूपाची एक मांडणी केली जाते आणि त्यामुळे पुढच्या काळात भाजप या सगळ्याकडे कशा पद्धतीनं पाहतंय आणि त्याचा कसा प्रतिवाद करते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.